मन मंदिरा गजर भक्तीचा.
तो भगवान परमात्मा लक्ष्मीचा वल्लभ आहे, लक्ष्मीचा पती आहे. त्याच्यात थोडक्यात तुम्हाला सांगते, ज्या टायमाला समुद्र मंथन करायला सुरुवात झाली, समुद्र मंथनातून जे रत्न निघू लागले ते रत्न म्हणजे कुठले? लक्ष्मी कौस्तुभ पारिजात कसुरा धनवंतरी चंद्रमा गाव कामदुधा सुरेश्वर रजो रंभादिदे वांगना अश्व सप्तमुखो विषम हरिधनु शंखोमृतं चामुदे रत्नानिह चतुर्दश प्रतिदिनं कुर्यात् सदा. अक्षता मिळाल्या का? मंगलम शुभ लग्न. कोणाचं लावतो तुम्ही सांगाल, कीर्तन चाललंय का लग्न चाललंय? पण हे जे मंगलाष्टक म्हटले ना, समुद्रातून जी 14 रत्न निघाली त्याचं वर्णन त्याच्यामध्ये आहे, लक्षात घ्या. लक्ष्मी, कौस्तुभ, पारिजात, कसुरा, धन्वंतरी, चंद्रमा, गाव, कामदुधा, सुरेश्वर, रजो, रंभा, दिदेवांगना. 13वं निघालं अमृत, सॉरी 13वं निघालं विष आणि 14वं निघालं अमृत. हे अमृत ज्या टायमाला निघालं ना, मग समुद्र मंथनातून पहिली निघाली ती लक्ष्मी. लक्ष्मी, कौस्तुभ, पारिजात, कसुरा. ज्या टायमाला लक्ष्मी समुद्र मंथनातून बाहेर आली, बाहेर आल्याबरोबर त्या ठिकाणी ती आली आणि हातामध्ये वरमालाच घेऊन आली डायरेक्टली. म्हणून त्याचं मंगलाष्टक सांगितलंय बरं का. वरमाला बाहेर घेऊन आली. वरमाला घेऊन आल्यानंतर त्या ठिकाणी समुद्र मंथन करण्याकरता 33 कोटी देव आले होते. किती? 33 कोटी देव समुद्र मंथन करण्याकरता आले होते. सुंदर लक्ष्मी पाहिली आणि प्रत्येकाला वाटलं का ही लक्ष्मी मलाच मिळाली पाहिजे. आजही इथं बसलेल्या प्रत्येक माणसाला असं वाटतंय लक्ष्मी मलाच मिळाली पाहिजे. पण लक्ष्मी ठरवते मला कोणाच्या घरी जायचंय ते. आपण तिला बळच आणू शकत नाही. पण तुम्हाला लक्ष्मीला जर आपल्या घरी आणायचं असेल तर एक उपाय पुढे ऐका. मग लक्ष्मी वरमाला घेऊन बाहेर आल्यानंतर प्रत्येक जण त्या ठिकाणी टपून बसला होता. आता ही नक्कीच माझ्या गळ्यात माळ घालील, लक्ष्मी आता आमची बायको होणार. त्या ठिकाणी ज्या टायमाला लक्ष्मी समुद्रातून बाहेर आली, तिला पहिले त्या ठिकाणी भगवान महादेव दिसले. तिने विचार केला की अरे भगवान महादेव चेहरा जर पाहिला अतिशय भोळे वाटतात, पण 5 मिनिटं झाली याच्या समोर उभी आहे, हा बाबा जर डोळेच उघडत नाही तर याच्याशी लग्न करून काय करायचं, तो आपल्याला बघतही नाही. म्हटले असा नवरा आपल्याला नको. पुढे गेली, त्या ठिकाणी तिला इंद्र दिसला. इंद्र, त्याने विचार केला की अरे इंद्र दिसायला सुंदर आहे, हा नवरा आपण करावा, पण अल्पायुष्य आहे आणि हा इंद्र जो आहे ना याचं पद कधी जाईल याची गॅरंटी नाही, म्हणून असाही नवरा आपल्याला नको. पुढे गेली, त्या ठिकाणी चंद्र दिसला. तिने विचार केला की अरे चंद्र अतिशय तेजस्वी, दिसायला सुंदर, याच्यासारखा सुंदर म्हटली परत मिळणार नाही, हा नवरा आपल्याला करायचा. पण तिने निरखून पाहिलं तर त्याच्या गालावर काळा डाग होता. म्हटली डागाळलेला नवरा आपल्याला नको. पुढे गेली, त्या ठिकाणी तिला वायू दिसला. तिने विचार केला की अरे वायुदेवही नवरा चांगला वाटतो, हा नवरा आपण करावा. पण तिनं पाहिलं की अरे हा वायू आहे, हा कधी इकडे कधी तिकडे दिवसभर फिरत असतो, असाही नवरा म्हटले आपल्याला नको. मग अशा प्रकारे सगळ्यांना डावलून गेली, तिला एकही पसंत पडला नाही. पुढे गेली, त्या ठिकाणी जगाचा बाप भगवान विष्णू त्या ठिकाणी बसले होते. भगवंताचा रूप पाहिलं, तिने ठरवलं नवरा करायचा तर आता विष्णूलाच करायचा. वरमाला हातामध्ये घेतली, भगवान विष्णूच्या समोर गेली, वरमाला विष्णूच्या गळ्यामध्ये घालायची, विष्णूंनी गरकन तोंड फिरवलं. या ठिकाणी 33 कोटी देव बसलेले आहेत, सगळ्यांना डावलून अगदी शेवटी मी तुमच्या जवळ आले, आता परत मी त्यांच्याकडे जाऊ शकत नाही, मला तर लग्न करायचंय, असं तोंड फिरू नका, काही करा पण तुम्ही माझ्याशी लग्न करा. विष्णूंनी सांगितलं, हे बघ लक्ष्मी, तुला जरी मी हवा असेल ना, तू मला नको ना, तुझ्यासारखी बायको मला नकोच, तू चंचल आहेस, लक्ष्मी कधीच एका जागी स्थिर राहत नाही, अशी बायको मला नको, मला तू नकोच. ती म्हटली भगवंता आता एकच करा, सगळ्यांना डावलून अगदी मी तुमच्या जवळ आले तर आता माझ्याकडे दुसरा पर्याय नाही, लग्न करायचंय तुमच्याशीच करणार, तुमची पत्नी म्हणू नका मला अवश्य हवं तर, पण एकच करा, मी तुमच्या गळ्यामध्ये वरमाला घालते ना, तुमची बायको म्हणू नका, पण कमीत कमी तुमची पायाची सेवा फक्त तुमची दासी म्हणून करीन, तुमच्या चरणाजवळ मला जागा द्या. भगवंताने सांगितलं ठीक आहे, माझी बायको म्हणून मी तुला घेणार नाही, पण माझ्या चरणाची दासी म्हणून तू माझी सेवा कर. त्या ठिकाणी लक्ष्मीने भगवंताच्या चरणाची इतकी सेवा केली, इतकी सेवा केली, इतकी सेवा केली. आज आपण जर पाहिलं तर देवाचे पायच त्या लक्ष्मीच्या हातात आहे. पाय लक्ष्मी.
पाय लक्ष्मीच्या हाती, लक्ष्मीच्या हाती,
पाय लक्ष्मीच्या हाती, लक्ष्मीच्या हाती,
पाय लक्ष्मीच्या हाती, लक्ष्मीच्या हाती,
पाय लक्ष्मीच्या हाती, लक्ष्मीच्या हाती.
तिची यावे का कुळती,
किती यावे काकुळती,
तिची यावे का कुळती,
किती यावे काकुळती.
वेगी आणावा तो हरी, आणावा तो हरी, वेगी आणावा तो हरी, आणावा तो हरी.
आणावा तो हरी, आणावा तो हरी, आणावा तो हरी, आणावा तो हरी.
त्या लक्ष्मीला भगवंतानी दासी म्हणून घेतला, पण तिने भगवंताच्या चरणाची इतकी सेवा केली, इतकी सेवा केली का आजही तुकोबाराय म्हणतात पाय लक्ष्मीचे हाती. का भगवंताचे पायच त्या लक्ष्मीच्या हातामध्ये आहे, म्हणून तुकोबाराय त्या लक्ष्मीला विनंती करतात, लक्ष्मी तू एकाच कर, माझ्या भगवंताला घेऊन लवकर माझ्याकडे ये. म्हणून तुम्हाला खरंच सांगते का तुम्हाला जर खरंच लक्ष्मी हवी असेल ना तर लक्ष्मीच्या पाठीमागे पळून तुम्हाला लक्ष्मी मिळणार नाही. तुम्हाला जर लक्ष्मी मिळवायची असेल, लक्ष्मी म्हणजे थोडक्यात काय, लक्ष्मी म्हणजे पैसा. तुम्हाला पैसा मिळवायचे, तुम्हाला लक्ष्मी मिळवायची, त्याच्याकरता एकच करा, मनापासून भगवंताची भक्ती करा. तुम्ही भगवंताची भक्ती केली का भगवंताच्या चरणाची सेवा करण्याकरता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आल्याशिवाय राहत नाही. लक्ष्मीच्या पाठीमागे पळायचं नाही, देवाचं नामचिंतन करायचं. म्हणून आजही त्या देवाचे पाय लक्ष्मीच्या हातामध्ये आहे. म्हणून तुकोबाराय त्या भगवंताला म्हणतात लक्ष्मी वल्लभा, म्हणून तो लक्ष्मीचा पती आहेस, कारण भगवंताचे पाय तिच्या हातामध्ये आहे. म्हणून महाराजांनी सांगितले, जन्माला आले ना ज्या देवाचं नामचिंतन संत महात्म्यांनी सांगितलं ना, तो भगवान परमात्मा कुठे राहतो? चंद्रभागेच्या तीरी ग,
चंद्रभागेच्या.
मन मंदिरा गजर भक्तीचा.